बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीनं विकासनगर येथील एलगुलवार प्रशालेत बालनाट्य अभिनय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे.
बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीनं सोलापुरातील मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं उन्हाळी सुट्टीत दिनांक 11 ते 17 एप्रिल या कालावधीत विकासनगर येथील यलगुलवार प्रशालेत बालनाट्य अभिनय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती शाखेच्या अध्यक्षा सीमा श्रीगोंदेकर यलगुलवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यशाळेसाठी 7 ते 15 वर्षे वयोगटातील मुलं आणि मुली सहभागी होऊ शकतात. सकाळी 7:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत ही कार्यशाळा असणार आहे. दोन सत्रात ही कार्यशाळा होणार आहे. पहिल्या सत्रात श्लोक, सूर्यनमस्कार, नृत्य, योगासनं हे उपक्रम होतील, तर दुसऱ्या सत्रात मुख्य प्रशिक्षक संजय हळदीकर हे बालनाट्य अभिनय कार्यशाळेत स्टेज डेअरिंग, संभाषण कला, स्टोरी बिल्डिंग, स्मरणशक्ती, नाट्यछंद, निरीक्षण, कल्पनाशक्ती, आत्मविश्वास आदी विषयांवर प्रशिक्षण देणार आहेत. या शिबिरात सहभागी प्रत्येक मुलांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या शिबिरातून काही निवडक बालकलाकारांना 100व्या नाट्यसंमेलनात सहभागी होण्याची तसंच श्यामचा बाप या मराठी चित्रपटात काम करण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे. शिबिराच्या शेवटी 17 एप्रिल रोजी सायंकाळी 6 ते 9 या वेळेत हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या ॲम्फी थिएटर इथं समारोप समारंभ होणार आहे. यावेळी शिबिरात शिकवण्यात आलेल्या नाट्य प्रशिक्षणातून काही प्रहसनं आणि कलागुणांचा आविष्कार सादर करण्यात येणार आहे. जास्तीत जास्त मुलामुलींनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन शाखेच्या अध्यक्षा सीमा श्रीगोंदेकर यलगुलवार यांनी केलं आहे.
दिनांक 11 एप्रिल ते 17 एप्रिलच्या दरम्यान यलगुलवार प्रशालेमध्ये आपण हे आयोजित केलेलं आहे. वेळ सकाळी 7:30 ते 1 पर्यंत आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना योगा, मेडिटेशन, त्याचप्रमाणे सूर्यनमस्कार, श्लोक, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना नृत्य आणि या शिबिराचं वैशिष्ट्य बालनाट्य, मुलांना बालनाट्याची अभिनव कार्यशाळा आपण राबवत आहे आणि त्या अभिनय कार्यशाळेसाठी कोल्हापूरचे ज्येष्ठ रंगकर्मी संजय हळदीकर सर, ज्यांनी आजपर्यंत 2000पेक्षा जास्त बालनाट्य कार्यशाळा आयोजित केलेल्या आहेत. तर अशा प्रशिक्षकांचा लाभ आपल्या सोलापूरच्या विद्यार्थ्यांना होणार आहे. तर जास्तीत जास्त पालकांना आणि विद्यार्थ्यांना मी आवाहन करते की या प्रशिक्षणात त्यांनी सहभागी व्हावं.
या पत्रकार परिषदेला अपर्णा जोशी, अर्चना अडसूळ, विद्या काळे, वैशाली शहापुरे, शांता येळमकर, सुभाष माने, सुमित फुलमाबडी, किरण फडके आदी उपस्थित होते.